औरंगजेब, मोगल राज्यांनीही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजाने केला नव्हता.
नमस्कार. ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut हे कायम आपल्या वादग्रस्त विधानाने चर्चेत असतात. सध्याही त्यांनी दुर्दैवी घटनेतही राजकारण करणं मात्र सोडलं नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवणमधील पुतळा कोसळल्याची घटना दुर्दैवीच आहे. पण ह्या घटनेतही या मुद्द्यांवरून Sanjay Raut यांनी औरंग्याचे गोडवे गायची संधी सोडली नाही अशी टीका होतीये. नुकतेच बोलताना ते म्हणाले की औरंगजेब आणि मुघलांनी महाराजांचा कधी अपमान केला नाही. शंभूराजांना ज्या औरंग्याने हालहाल करून मारले, शिवाजी महाराजांना आग्र्यात दगाफटका करून मारायचा त्याने प्रयत्न केला, कित्येक मंदिरं तोडली, मराठी मुलखाचा अभिमान असलेले छत्रपतींचे सिंहासन फोडले, स्वराज्यातील मावळ्यांना माय माऊलींना लहान व थोर न पाहता त्रास दिला. आणि ह्यावर संजय राऊतांनी औरंगजेब आणि मुघलांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा अपमान केला नव्हता असे ते म्हणाले. औरंगजेबाने हिंदू धर्मावर अनेक अत्याचार केले, मंदिरं नष्ट करणे, हिंदूंचे धर्मांतर करणे आणि त्यांना जुलमी वागणूक देणे ही त्यांच्या अत्याचाराची अशी काही उदाहरणे होती. या मराठी मातीवर मुघलांनी केलेले अत्याचार राऊत साहेब आपण विसरलात? या दुर्दैवी घटनेतही आपण राजकारण करणं सोडलं नाही, ही आपली कसली विचारधारा म्हणावी लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सत्तेविरुद्ध अनेक लढाया लढल्या आणि त्यांना अनेकदा पराभूत केले. त्यांच्या पराक्रमामुळे मुघल सत्तेची दहशत कमी झाली आणि हिंदूंमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. ज्या छत्रपतींमुळे आपण इथं आहोत, जीवन जगतो आहोत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांवर हल्ला करणाऱ्या औरंगजेबाविषयी आपण असे कसे म्हणू शकता? छत्रपती शिवाजी महाराज जे स्त्रियांचा सन्मान करत असत, दुश्मनांच्या स्त्रियांशीही महाराज आदरपूर्वक वागण्याचे इतिहासात अनेक दाखले आढळतात. मात्र असे असतानाही मुघलांनी आपल्या मायमाऊलीवर केलेले अत्याचार आपण विसरलात? तसेच राऊतांनी औरंग्या काय त्यांचा आजा होता का हे स्पष्ट करावे. फतव्यांच्या मतांसाठी अजून किती खालच्या पातळीवर जाणार आहात अशी चौफेर टीका त्यांच्यावर होत आहे. दरम्यान एकंदरीत हा व्हिडिओ पाहून आपल्याला याविषयी काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा.